जय शिवराय फ्रेंड्स, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ खूप जुना आहे, पण अपलोड मी let करत आहे, त्याच्यासाठी सॉरी, मनापासून क्षमा मागते. तर हा दिवस आहे गणपतीचा आदला दिवस, म्हणजे हरतालिकेचा दिवस. तर आम्ही निघालो होतो गावी जायला. तर गणपतीसाठी आम्हाला गावी जावं लागतं, दरवर्षी आम्ही जात असतो. तर गावी जायला निघालो आणि निघ गावाच्या म्हणजे पुण्याच्या बाहेर पडायच्या अगोदरच झाली रिक्षा खराब. तर इथं रिक्षा खराब झाली होती म्हणून आम्हाला इथं थांबावं लागलं. तर इथं गॅरेजमध्ये रिक्षा लावलेली आहे आणि इशून शौर्य किंडर जॉय खात आहे. तर त्यांना काकाने त्यांच्या घेऊन दिलं होतं. तर रिक्षामध्ये मी, शौर्य आणि शेखर भाऊ आमची आम्ही जाणार होतो आणि इशूचे पप्पा आणि अनिकेत भाऊ म्हणजे माझे दुसरे दीर, ते दोघं गाडीवरती म्हणजे बाईकवरती येणार होते. तर आमच्या रिक्षाच्या पाठोपाठच ते पण होते. तर इथं खूप कंटाळा आला होता आम्हाला रिक्षात बसून बसून आणि माझा होता हरतालिकेचा उपवास, म्हणून मग चहाची म्हटलं एखादी दुकान वगैरे शोधू. तर भरपूर दुकान होती चायची वगैरे, पण तिथं भरपूर जेंट्स होते. तर मला तिथं काही कम्फर्टेबल वाटलं नाही, म्हणून मी ही मावशीची एक छोटीशी अशी टपरी आहे तिथं आम्ही आलो आणि लेडीज होती म्हटल्यावरती आम्हाला खूप छान वाटत होतं. इथं चहा वगैरे घेतली मी आणि इथं शौर्य आणि इशूने वडापाव पण खाल्ले. आणि मग इथनं आम्ही आता वाट बघतो इशूच्या पप्पांची आणि मग ते आले आम्हाला घ्यायला, म्हणजे की ते नाही सॉरी, आमचे शेखर भाऊ आणि ते रिक्षावाले भाऊ आम्हाला घ्यायला आले आणि इथनं आम्ही रिक्षात जो बसलो. तर हा आहे लोणावळ्याचा घाट. तर मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे घाट तुम्हाला, म्हणजे कॅमेरा रिक्षा पण खूप फास्ट चालू होती आणि स्पीड थोडी केली, व्हिडिओला बोर नाही व्हायला पाहिजे तुम्हाला म्हणून. तर हा लोणावळ्याचा घाट आहे, थोडंसं झूम करून पण दाखवलं आहे कॅमेरा. तर खूप मोठा घाट आहे हा, उतरताना पण मला खूप भीती वाटते आणि तिकडनं रिटर्न येताना सुद्धा चढताना पण खूप भीती वाटते. गाडीमध्ये असल्यावर ते असं भीती वाटते ना घाटावर, ते कधी काय होईल सांगता येत नाही, म्हणून थोडी भीतीच वाटत होती. तर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला, बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते. तर लेट व्हिडिओ टाकण्याचं कारण आहे का हा व्हिडिओ गणपतीमधला आहे, गणपतीचा अगोदरचा. तर नवरात्रामध्ये मी व्हिडिओ टाकते, म्हणजे तरी पण झाला असेल एक महिना. तर कारण असं आहे का माझी तब्येत पण बरी नव्हती, त्याच्यामुळे मी यूट्यूबवर नव्हतेच. तर त्याच्यासाठी खरंच मनापासून सॉरी तुम्हाला सर्वांना, हा व्हिडिओ बघत असते त्यांना खरंच सॉरी. तर व्हिडिओला तुम्ही जर आवडला तर एक लाईक नक्की करा. आणि माझे कसं अगोदर खूप व्हिडिओ खूप छान चालायचे आणि व्ह्यू पण खूप छान यायचे, पण थोडा गॅप पडला यूट्यूबमध्ये, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला, चॅनलवरती असर पडला त्याचा. तर हा लोणावळ्याचा घाट आहे बघा, आमच्या गावी जाताना लागतो हा, मुरुडला जाताना. तर कोण कोण लोणावळा फिरायला गेलेलं आहे ते कमेंटमध्ये मला सांगा. आणि मुरुड जंजिरा पण कोण कोण फिरायला गेलं ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हा आहे आमच्या गावाचा रस्ता. तर दरवर्षाचं आमचं असतं, वर्षातनं कधी कधी दोनदा पण तीनदा पण गावी जात असतो आम्ही. तर इथनं आम्हाला जावंच लागतं. तर रस्त्यातनं जाता जाताच आम्हाला म्हणजे खूप असं पाऊस पण लागला, खूप पाऊस होता तिकडे, मधातच पाऊस लागायचा आणि मग मधातच कुठेतरी ऊन पण असायचं. मग वातावरण कसं आता पावसाचं होतं, तर गणपतीच्या वेळेस खूप पावसाचं वातावरण होतं. तरी पण आम्ही रिक्षामध्ये होतो म्हटल्यावरती मग आम्हाला काही पाऊस तेवढा नाही हे झाला. तरी पण रिक्षाच्या साईडला फडके वगैरे नव्हते, तर भिजतच होतो आम्ही. तर चला जाऊ द्या, तरी पण मी नेक्स्ट व्हिडिओ पण टाकणार आहे गावाचे वगैरे. तर जातानाच रस्त्यामध्ये भेटले आम्हाला माकडं, खूप माकडं होती आणि मोठी मोठी माकडं सारखी. आम्ही अगोदर आमच्याकडे बनाना म्हणजे केळं पण होते, तर ते यांना दिले. तर ही मोठी जे माकडं आहेत तेच घेऊन पडाली. केळं दोनच होते आमच्याकडे नेमके आणि मुलांना खायला घेतलेली. मग आम्ही वेफरचं पाकिट फोडलं आणि भाऊ आहेत रिक्षावाले, ते सर्व बारीक बारीक जेवढे माकडं होते त्यांना पण दोन दोन वेफर दिले. तर ह्यांना मला वाटतं सगळेच पदार्थ खायला आवडतात माकडांना, तर खूप हौशीने घेऊन खात होते वेफर्स पण केळी पण. तर केळी तर त्यांची फेवरेटच असतात. आणि शौर्याला आणि इशूला पण खूप आनंद झाला माकडं बघून. आणि इथं त्यांना बघायला भेटली ट्रेन. तर कसे मुलांना आता रेल्वेचा प्रवास नाहीच आम्हाला कधी केला आमच्या मुलांनी, म्हणजे शौर्य आणि इशूनी रेल्वेचा प्रवास नाहीच केला, कारण आमच्या गावात जाताना रेल्वे वगैरे इकडं नाही आहे. तर ही इथं रेल्वे ट्रेन येणार होती म्हणून इथं हा खांब टाकून रस्ता अडवतात बघा, तो लावलाय. आणि ईशू आणि शौर्य खूप वाट बघत होते. तर ट्रेन आली आणि त्यांना बघून खूप आनंद झाला, खूपच आनंद झाला. तर खूप खुश झाला होता शौर्य बघून ट्रेनला, कारण एवढी मोठी गाडी म्हटल्यावर ते त्यांनी कधी बसले नाही ट्रेनमध्ये, नुसती बघितली आहे पण मोबाईल आणि टी व्हीवर ते. तर रेलमध्ये इतक्या जवळनं बघितली पहिल्यांदा शौर्य आणि इशूनी ट्रेन. तसं तर माझं तर होतं कायम जाणं, कारण माझ्या माहेरी जायला ट्रेन पण असते आणि आम्ही अगोदर याच्या ट्रेननेच प्रवास करायचो. मग इथं आम्ही हे क्रॉस केलं आणि आम्ही गेलो रोहाला. तर रोहाला आल्यानंतर इशूला आणि मला आणि शौर्याला म्हणजे थोडं फ्रेश व्हायचं होतं. मग इथून पण आमचं गाव थोडं लांबच आहे. ते चौघं कुठंतरी बाहेर फिरायला गेलं, तर आम्ही येऊन बसलो इथं बस स्टँडवरती. म्हणजे आम्हाला बसने जायचं तर नव्हतं, पण स्टँडवरती जाऊन बसलो. बस स्टँडवर बरं वाटतं जरा. आणि मग तिथं बसल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर इथनं घेतली इशूच्या पप्पांनी बाईक आणि आम्ही बाईकवरती निघालो. म्हणजे अनिकेत भाऊ आणि इशूचे पप्पा बाईकवरती होते अगोदर, आम्ही रिक्षात होतो. मग ते चौघ तिघं दोघं रिक्षामध्ये आणि आम्ही बाईकवरती चौघं. इथनं आमचं गाव जरा जवळ होतं म्हणून बाईकवरती गेलो आणि आम्ही वातावरण पण खूप छान असं एन्जॉय केलं. तर बघा किती छान वातावरण आहे. मला तर हे वातावरण लय आवडलं आणि इशूला शौर्याला पण असं वाटत होतं ना का जोर जोरात मस्त गाणं वगैरे म्हणावं, कारण दूर दूरपर्यंत कोण नव्हतं.
तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि धन्यवाद.